मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. शरद पवार यांच्या सूचनेनंतर गणपतराव देशमुख यांचे नातू डॉक्टर अनिकेत देशमुख यांचे बंड थंडावले आहे. शरद पवार यांनी तातडीने डॉक्टर देशमुख यांना तातडीने बारामती येथे बोलावून घेतले होते. रात्री उशिरा झालेल्या बैठकीत शरद पवार यांनी समजूत घातल्यावर अनिकेत यांचे बंड थंड झाले आहे. डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी माघार घेत महाविकास आघाडीचे धैर्यशील मोहिते पाटील यांच्या मागे उभे राहण्याची घोषणा केली. रात्रीत शरद पवार यांनी डॉक्टर अनिकेत देशमुख यांचे बंड थंड केले. आता उमेदवारी अर्ज दाखल करणार नाहीत. पश्चिम महाराष्ट्रातील माढा लोकसभा मतदारसंघ यंदा महाराष्ट्राच्या राजकारणात चांगलाच चर्चेचा विषय ठरलाय. राज्याच्या राजकारणात माढा आणि तिढा जणू काय नवीन समीकरणच बनलंय. माढ्यातील तिढे काही संपण्याचं नाव घेत नाही. एक तिढा सुटत नाही तर दुसरा तिढा समोर येतो. अखेर शरद पवारांना एक तिढा सोडवण्यात यश आले आहे. अनिकेत देशमुख यांनी उमेदवारी अर्ज दाखल न करण्याचा निर्णय घेतल्याने शेतकरी कामगार पक्षाचे या माजी जिल्हा परिषद सदस्य सचिन देशमुख यांची उमेदवारी दाखल करण्याची तयारी सुरू केली आहे. काल रात्री उशिरापर्यंत शरद पवार यांनी डॉक्टर देशमुख यांची भूमिका समजावून घेत त्यांना मदतीचे आश्वासन दिले. यावेळी महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील देखील उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.